पंढरीत दर्शन रांगेतील धक्कादायक प्रकार उघडकीस, भाविकाला लोखंडी रॉडनं मारहाण. दर्शन रांगेतील भाविकांना सुरक्षा रक्षकांकडून रक्त निघेपर्यंत मारहाण. BVG कंपनीच्या सुरक्षा रक्षकांची मुजोरी वाढली. मंदिर समितीनं ही एजन्सी भाविकांच्या सुरक्षेसाठी तैनात केली आहे की मारहाण करण्यासाठी? ही मुजोर एजन्सी कोणाच्या आशीर्वादानं भाविकांबरोबर आतंकवाद्यांसारखे वागतात? पंढरपूर येथील आषाढी वारीत दर्शन रांगेतील भाविकांना लोखंडी रॉडनं मारहाण करण्यात आली असून पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडील कमांडो हे भाविकांच्या बरोबर दहशतवाद्यासारखे वागत आहेत. हा प्रकार दर्शन रांगेतील पत्राशेड नऊ मध्ये घडलाय. हा कमांडो मंदिर समितीकडून ठेका घेतलेल्या BVG कंपनीचा असल्याचं सूत्रांकडून समजत आहे. रक्त निघेपर्यंत मारहाण केलेल्या कमांडोला मंदिर प्रशासनातील अधिकाऱ्यांकडून माफीनामा लिहून घेऊन आणि माफी मागायला लावून पुन्हा भाविकांना मारहाण करायला मोकळे सोडणार का, अशी जोरदार चर्चा आता जोर धरतीये. मंदिर समितीकडून ठेका देण्यात आलेल्या सुरक्षा रक्षकांकडून नेहमीच मारहाणीच्या घटना घडत दिसत असतानाही त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप आता भाविक आणि सर्वसामान्यांकडून होत आहे.